नमस्कार कृष्ण भक्तो, आज आपण पाचव्या अध्यायाचा दुसरा श्लोक पाहत आहोत. श्री भगवान उवाच संन्यासः कर्मयोगस्य निःश्रेयस करा उभो ततोस्तु कर्मसन्न्यासा कर्म कर्मयोगो विशिष्यते. भगवान म्हणाले, संन्यासः या ठिकाणी संन्यास हा पदाचा अर्थ सांख्ययोग आहे. कर्माचा कर्माच्या स्वरूप आणि त्याग नव्हे, तर अर्जुनाच्या प्रश्नाचे उत्तर देत असताना भगवान कर्मांच्या त्यागपूर्वक संन्यासाचे विवेचन न करता कर्म करता असताना ज्ञान प्राप्त करण्याचा जो सांख्ययोगाचा मार्ग आहे त्याचे विवेचन करत आहेत. त्या सांख्ययोगाद्वारा मनुष्य प्रत्येक वर्ण, आश्रम, संप्रदाय इत्यादीमध्ये राहत असताना प्रत्येक परिस्थितीत स्वतंत्रतेने प्राप्त करू ज्ञान प्राप्त करू शकतो, अर्थात आपले कल्याण करून घेऊ शकतो. सांख्ययोगाच्या साधनेत विवेक विचाराची प्रधानता असते. विवेकपूर्वक प्रखर वैराग्य वैराग्याशिवाय ही साधना सफल होत नाही. या साधनेत संसाराच्या स स्वतंत्र सत्तेचा अभाव असून केवळ परमात्मतत्वावरच दृष्टी राहते. आसक्ती नष्ट झाल्याशिवाय संसाराच्या स्वतंत्र सत्तेचा अभाव होणे फार कठीण आहे. म्हणून भगवंतांनी देहाभिमानी पुरुषासाठी हे साधन दुःखदायक आहे असे म्हटले आहे. याच अध्यायाच्या सहाव्या श्लोकातही भगवंतांनी म्हटले आहे की कर्मयोगाचे साधन केल्याशिवाय संन्यासाने संन्यासाचे साधन होणे कठीण आहे, कारण संसाराची आसक्ती नष्ट करण्यासाठी कर्मयोगच सुगम आहे. कर्मयोगस्य मनुष्यमात्राच्या ठिकाणी कर्म करण्याविषयीची आसक्ती अनादिकालापासून चालत आली आहे, जिला नष्ट करण्यासाठी कर्म करणे आवश्यक आहे. परंतु ते कर्म कोणत्या भावनेने आणि उद्देशाने केले जाते की त्यामुळे कर्म करण्याविषयीची आसक्ती संपूर्णपणे नष्ट होईल, त्या कर्तव्य कर्म करण्याच्या कलेला कर्मयोग म्हणतात. कर्मयोगात कार्य लहान आहे अथवा मोठे यावर दृष्टी नसते. ते काही कर्तव्य कर्म समोर येईल त्यालाच निष्काम भावनेने दुसऱ्याच्या हितासाठी करावयाचे असते. कर्माशी संबंध विच्छेद करण्यासाठी हे आवश्यक आहे की कर्म आपल्यासाठी केली जाऊ नयेत. आपल्यासाठी कर्म न करण्याचा अर्थ असा आहे की कर्माच्या मोबदल्यात आपल्यासाठी काहीतरी मिळवण्याची इच्छा नसणे. जोपर्यंत आपल्यासाठी काहीतरी मिळवण्याची इच्छा राहत असते तोपर्यंत कर्माशी संबंध कायम राहतो.
निःश्रेयसकरावुभौ. अर्जुनाचा असा प्रश्न होता की सांख्ययोग आणि कर्मयोग या दोन साधनांपैकी कोणते साधन निश्चित रूपाने कल्याण करणारे आहे? उत्तरात भगवान म्हणतात की हे अर्जुन, ही दोन्ही साधने निश्चित रूपाने कल्याण करणारी आहेत, कारण या दोन्हीही दोन्हीने एकाच समतेची प्राप्ती होते. त्याच अध्यायाच्या चौथ्या आणि पाचव्या श्लोकातही भगवंतांनी याच विषयाचे समर्थन केले आहे. तेराव्या अध्यायाच्या चोवीसाव्या श्लोकातही भगवंतांनी सांख्ययोग आणि कर्मयोगाच्या दोन्ही परमात्म्याचा अनुभव होण्यासाठी म्हटले आहे. म्हणून ही दोन्ही साधने परमात्मा प्राप्ती करून देण्यासाठी स्वतंत्र साधने आहेत. तयोस्तु कर्मसन्न्यासात. एकाच सांख्य योगाचे दोन भेद आहेत. एक तर चौथ्या अध्यायाच्या चौतीसाव्या श्लोकात म्हटल्या म्हटलेल्या सांख्ययोगाच्या ज्यात कर्माचा स्वरूपाने त्याग सांगितला आहे, आणि दुसरा दुसऱ्या अध्यायाच्या अकराव्यापासून तिसाव्या श्लोकापर्यंत वर्णन केलेल्या सांख्यात ज्यात कर्माचे स्वरूपाचे त्याग सांगितला आहे. याच ठिकाणी कर्मसन्न्यासात पद दोन्ही प्रकारचे सांख्ययोगाचे वाचक आहेत. कर्मयोगो विशिष्यते. पुढील तिसऱ्या श्लोकात भगवंतांनी या पदांची व्याख्या करताना म्हटले आहे की कर्मयोगी नित्य नित्य संन्यासी समजण्या योग्य आहे, कारण तो सुखपूर्वक संसारा बंधनापासून मुक्त होतो. नंतर सहाव्या श्लोकात भगवंतांनी म्हटले आहे की कर्मयोगाशिवाय सांख्ययोगाचे साधन होणे कठीण आहे. तसेच कर्मयोगी तात्काळ ब्रह्माला प्राप्त करून घेतो. तात्पर्य, सांख्ययोगात तर कर्मयोगाची आवश्यकता आहे, परंतु कर्मयोगात सांख्ययोगाची आवश्यकता नाही. म्हणून दोन साधने कल्याणकारक असूनही भगवान भगवान कर्म योगच श्रेष्ठ आहे असे सांगत आहे. अशा प्रकारे दुसऱ्या श्लोकाचा अर्थ येथे संपत आहे. जय श्रीकृष्ण.